ए, तू कशाला शूटिंग घेतो लगेच? कायला गावची चव घालू तू? तू राहू दे ना गणेश, तू कायला शूटिंग घेतो लगेच?
ताई, ग्रामपंचायत सदस्य आहेत ते.
नाही नाही, हा, तू कायला शूटिंग घेतो? राहू दे ना, कशाला शूटिंग घेतो?
का सरपंच म्हणून काय?
राहू दे.
नाही नाही, आम्हाला हात लावू शकत नाही तुम्ही शूटिंग घेताना.
नाही पण तू हा?
म्हणजे काय झालंय नेमके?
ग्रामपंचायतीचं काम चाललंय आणि सदस्य त्यांनी बंद पाडले.
हा हा, मग काहीतरी प्रश्न असेल ना त्यांचा पण.
ते म्हणतात वर्क ऑर्डर नाही आणि आम्ही यात्रा आली ना गावची म्हणून मिटिंग म्हटलं उद्या घेऊ, त्याच्यात घेऊ. गावात हे बघा सगळी वर्क ऑर्डर प्रमाणे कामं चालतील. हे बाकीची कामं चालल्यात ना ती तशी चालल्यात. वर्क ऑर्डर
नाही नाही, वर्क ऑर्डर नाही तरी काम चालू.
हे गणेश, बघ, विषय असा आहे, आपल्या गावची यात्रा आहे ही. ग्रामपंचायतनी ग्रामस्थांच्या मागणीनुसार ही आपण 6,27,000 रुपये वेगवेगळ्या प्रयोजनमधून ते पैसे काम मंजूर आहे. ऑलरेडी भाऊसाहेबांचं गावाला जाणं येणं असल्यामुळं ती वर्क ऑर्डर व्हायला उशीर झाला. पण आपल्या गावची यात्रा आहे, सगळ्या लोकांची मागणी आहे, गावाची मागणी आहे.
हा, पण तुम्ही एक कॉन्ट्रॅक्टर आहे, जबाबदार नागरिक आहे. ऐका ऐका का
कॉन्ट्रॅक्टरना हे काम सरपंच सरपंच करतात, आलं का लक्षात? हे काम आम्ही सरपंच उपसरपंच म्हणून सगळे सर्वजण करून घेतोय. फक्त सर्व गावाची मागणी आहे, उद्या समजा आपली चादर चालू होते गुढीपाडव्यापासून, त्याच्यात ती धूळ वगैरे सगळे जर आली तर इथल्या लोकांना, नागरिकांना त्रास होईल, म्हणून आपण 4-2 दिवस अगोदर हे काम चालू केले. मिटिंग आहे ती 100% सगळे होणार आहे. आता तुम्ही पाहता, हे बाजूला पण एक रस्ता आहे, गेली 2-3 महिने हे खोदलाय, कुणालाही विचारलं नाही, काही नाही. आता सन्माननीय जे सदस्य असतील त्यांचे जे हा जो रस्ता कोणी खोदलाय, पण तो ठेकेदार असेल, ते म्हणले आमदार निधीचा हे कुठल्याही प्रकारचं कुठं
तातडीची मिटिंग घेऊन वर्क ऑर्डर का नाही काढली?
हा देऊ शकतो ना आम्ही. आमचा तोच विषय झाला. उद्या आपण तातडीची मिटिंग लावू. समजा भाऊसाहेबांना जी काही कामं असतील प्रशासकीय, मार्च एंड चालू आहे, प्रत्येकाला पळापळी चालू आहे, त्यांचं ऑडिट करण्याचं काहीतरी चालू आहे, सगळ्या काही गोष्टी आहे. त्याच्यामुळे आम्ही ते वर्क ऑर्डर घेऊ. पण आता सन्माननीय सदस्य आहे, फक्त त्यांचा हेतू असं आहे कुठल्या तरी चांगल्या कामाला अडथळा आणणे आणि जिथं वादाचं काम असेल, जिथं त्या पद्धतीने वादाचं काम, ज्या कोटेमाळी सरपंच आणि उपसरपंचांनी हा तिथं
तिथं सरपंचाला पुढं करायचं, मग जिथं वादाचं असेल ना तिथं मागं राहायचं, जिथं चांगलं होत असेल ना तिथं होऊन द्यायचं.
होऊन द्यायचं. आता इथं वाटलं तुम्ही मग नागरिकांच्या प्रतिक्रिया घ्या, लोकांना वाटत असेल तर चांगलं नाही
नाही नाही, काम होणं काम झालंच पाहिजे, परंतु जर वर्क ऑर्डर नसेल, तुम्ही तातडीची वर्क ऑर्डर काढा.
ठीक आहे ना.
वर्क ऑर्डर केले काढल्याच्या नंतर ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम देत आहे त्या कॉन्ट्रॅक्टर नियमानुसार चालू ना.
टेंडर बोलवा ना मग अनेकांची.
हा, टेंडर घ्या.
एकच जणाला कसं काय? मग तुम्ही टेंडर बोलवा, पारदर्शकता दाखवा.
सरपंच म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, परंतु आता तुम्ही वर्क ऑर्डर नाही काम चालू करताय.
यात्रा आली म्हणून चालू करायचंय लवकर. यात्रा जवळ आली म्हणून ग्रामस्थांच्या याच्यावरून म्हणण्यावरून केलं बा काम.
हे ग्रामस्थांची ट्रस्टची मागणी आहे म्हणून आम्ही केले काम, नाही ते अजून ते 2 महिने काम झालं ते हे नाही विषय. पहिली गोष्ट, आता मार्चिंग चालू आहे, कुठल्याही प्रकारचे एस्टिमेट बनवले जात नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टी पंचायत समितीचा अनुभव आहे, म्हणून ते आम्ही एक तातडीने एस्टिमेट बनवून आणले, सगळ्या काही गोष्टीचे प्रयोजन केले म्हणून ते काम चालू केलं आहे. आणि जर सगळ्या ग्रामस्थांची जर मागणी असेल वर्क ऑर्डर करा, उद्या आम्ही तातडीने ती घेऊन ती वर्क ऑर्डर उद्या देणार.
साहेब, त्या नवलेवाडीचे एक स्मशानभूमीचं काम चालू आहे, वर्क ऑर्डर झाले नाही, काम निम्म्यातच थांबले, ते लोकांची ते अशीच दुरावस्था होती. ह्याच गोष्टी अशा उद्भवतात. वर्क ऑर्डर असल्याने या गोष्टी उद्भवणार नाही.
इथल्या कामाचा चाललाय विषय नाही इतकंच बोल.
गणेश तिकडे बघ.
बाकीचं
नाही, गावचाच विषय आहे ना तो पण.
गावचा विषय, मग गावचा सगळा इतिहास काढायचा म्हटला ना.
नवलेवाडीचा रोड तर आहे का? काम झाले का? वर्क ऑर्डर मग सगळं निघले, झाले का ते वर्क ऑर्डर?
हा, गावचा विषय म्हटला ना मग सगळ्या यांचं काढा ना, सगळ्याच याचं गावचा विषय म्हटला ना मग कोणतंच काम होणार नाही.
तिथे का नाही कोणी येते बोलाय? ग्रामपंचायतचं काम आहे का नाही?
तेच म्हटलं, गावचा विषय काही म्हटला ना कोणतंच काम होणार नाही, मग काही सगळी कामं ठप्प राहतील.
आज किती वर्ष थांबले? नाही नाही, एवढ्या वर्ष, आता किती वर्ष झाले काम होऊन? आज वर्ष झाले त्या कामाला, डांबरीकरणाला.
नाही नाही, स्मशानभूमीचा विषय हा.
स्मशानभूमीचा विषय असू द्या, वर्क तिथं वर्क ऑर्डर आहे, पैसे नाही भेटले त्याला कॉन्ट्रॅक्टदाराला. ग्रामपंचायतचं काम आहे ना, मग ते का नाही होत ते काम बाकीचं राहिलेलं?
हे पाहता सचिन शेटच्या प्रश्नाला तुम्ही होतं, तिथं आम्ही स्थानिक शेतकऱ्याबरोबर चर्चा केली.
मग तिथं कोण नाही, काय नाही होत.
तिथं चर्चा त्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आलं, ज्यावेळी नवलेवाडीतून रस्ता येतोय, जे लोकांची घरं आहे ती पहिली अतिक्रमण काढा, त्याच्यानंतर आम्ही रस्ता द्यायला तयार आहोत.
चांगल्या कामाचं करून द्यायचा विषय ना, तिथलं काम तर वर्क ऑर्डर आहे सगळे, मग का नाही तिथं कोणी लक्ष घालतं गावकरी?
त्यासाठी ग्रामपंचायत प्रत्येक प्रकारचं सहकार्य करायला आहे.
तर कॉन्ट्रॅक्टर ग्रामपंचायतला म्हणत होते की आम्हाला पत्र द्या, अतिक्रमण काढायचा, त्याची मुदत देखील संपली.
सर्व दिले, ग्रामपंचायत सर्व पाठपुरावा केलेला आहे, फार कलेक्टर ऑफिस पण आम्ही स्वतः गेलेलो आहे.
नाही नाही, मुदत संपल्यानंतर पत्रव्यवहार केलाय.
कोण बोलला?
मुदत संपल्यानंतर नाही केला त्यांनी, अगोदर अगोदरच केलेलं आहे.
आधीच आधीच केलेलं आहे. एक ना दोन वेळा डीजी बेल्हेकर कंपनीला आम्ही दिलेले आहे.
दोन वेळेला फोन झालाय, दोन वेळेला त्यांना सांगितलेलं आहे अगोदर, पण स्थानिक याच्यामुळं गाव म्हणजे
हा, जिल्हाधिकारी कार्यालयात पण पत्र वगैरे व्यवहार केलेले आहे.
तो एक गावचा विषय आहे, तो पण महत्वाचा विषय आहे.
अतिक्रमण.
थोडा पुढाकार घेऊन सरपंच ताई तुम्ही तो देखील.
आहे ना, सरपंच उपसरपंच आहे.
कवा पोरं पडल्यावर शाळेतून येणार आहे.
आणि विविध विविध विषय असा आहे. आता इथं आपण ज्या गावठाणमध्ये उभं आहोत इथं भरपूर समस्या आहे, ह्या मिटवल्या गेल्या आहेत.
किती वर्ष झाले? आता वर्ष वर्ष होऊन आले त्या.
आता हे जे काम आहे, ग्रामपंचायत सदस्य याच वार्डचे आहेत, तुम्ही देखील सर्व ग्रामपंचायत मधलेच आहे. आता काय काम थांबवणार का चालू ठेवणार?
नाही, आम्ही आता जर सगळं सगळं तुम्ही पण तुमच्यासारखे पण पत्रकार जर आम्हाला विचारत असेल तर वर्क आम्ही उद्या तातडीने मिटिंग होईल, उद्या ती वर्कआउट, उद्या हे काम कुठल्याही परिस्थितीत चालू होईल.
त्यांनी तातडीने त्याचं ते प्लॅन इस्टिमेट करून आणलं. प्लॅन इस्टिमेट करून आणलं ते उपसरपंचाचं किंवा सदस्याचं कामच आहे. पण असं काम केल्यानंतर त्याच्याबरोबर लगेच एक स्टॅम्प पेपर दिला 100 रुपयाचा, त्याच्याबरोबर स्वतःची निविदा दिली की
सर, काय भूमिका, तुम्ही आता सदस्य आहात, जेसीबीच्या समोर त्या ठिकाणी उभे आहेत.
काल आमची फेब्रुवारी महिन्यामध्ये मिटिंग झाली, पाठीमागच्या मिटिंगमध्ये, आणि ह्या वार्डमध्ये की ह्या मंदिरामध्ये आमच्याकडे 1,77,000 रुपये शिल्लक होते. त्यातून पेवर ब्लॉक बसवायचे.
हे बाळा, मशीन मशीन का मशीन.
तर मी ग्रामस्थांना या ठिकाणी बोललो, ग्रामस्थांना, तर ग्रामस्थ काय म्हटले की आम्हाला सगळ्या प्रकारचं सगळं काम तयार करा. मग आम्ही या ठिकाणी का हे काम करण्यासाठी का अधिक निधीमधून का 20-21ला 1 लाख रुपये, 21-22ला 2 लाख रुपये, 23-24ला 1,49,767 रुपये, 24-25मध्ये 1,77,503 रुपये असा हा चौक सर्व सुशोभीकरण करण्यासाठी ती एवढा 6.25 लाख रुपयाचा अंदाजे एवढा निधी याची तरतूद केली. ही तरतूद झाल्या झाल्या का उपसरपंच हा अप्रत्यक्ष ग्रामपंचायतची कामं करतो. तातडीने ते गेला आणि त्यांची यंत्रसामुग्री या ठिकाणी आली. मग वर्क ऑर्डर घेत जर आलं सगळं प्लॅन एस्टिमेट, तर सन्माननीय सरपंच महोदयांनी तातडीने मिटिंग घ्यायची आणि काम द्यायचं, हा माझा विषय होता. ठेकेदारांना कल्पना द्यायची, त्यांनी त्यांची अमाऊंट कोट केली असती आणि हे झालं असतं. पण त्याच्या अगोदर या ठिकाणी फार समोर पेवर ब्लॉक आलेले आहेत. एक 15 दिवसापूर्वी पेवर ब्लॉक येतात.
आता त्यांचं असं म्हणणं आहे, गावकीचं आता यात्रा जवळ आली का वर्क ऑर्डर तर होणारच आहे, काही शासकीय अडचणी थोड्याशा येतात त्या पूर्ण होणारच आहे, परंतु काम नागरिकांच्या म्हणण्यानुसार आम्ही चालू केले.
हे म्हणणं यात्रा जवळ आली हे बरोबर आहे, याच्याबद्दल वाद नाही. पण मग कायदेशीर प्रोसिजर पाळायची नाही का? काय वर्क ऑर्डर तर पाहिजे ना. तुम्ही हा रस्ता उकरताय, रस्ता उकरताय तुम्ही, आणि मग
सगळंच कायदेशीर प्रोसिजर, सगळंच कायदेशीर प्रोसिजर सर.
तातडीने तुम्ही काय करायचं, एखादा अनाऊन्स करायचं की अशा अशा प्रकारचं पेवर ब्लॉकचं काम या ठिकाणी द्यायचंय. गावामध्ये अनेक ठेकेदार आहेत, ते आपले अमाऊंट कोट करतील आणि तातडीने त्यांना द्यायचे ना वर्क ऑर्डर. रात्रंदिवसात करून घ्यायचं. किती दिवसावर यात्रा आहे अजून? अजून महिनाभर आहे. मला सांगा, या ठिकाणी आलेलं जे काम करायला एक 8-10 दिवसात काम होऊ शकतंय. म्हणजे मी काम विकास काम आढळतो असा विषय नाही.
प्लॅन एस्टिमेट झाले या कामाचं प्लॅन एस्टिमेट झाले का?
प्लॅन एस्टिमेट झालेलं आहे, तिथे ग्रामपंचायतमध्ये आलेलं आहे प्लॅन एस्टिमेट. आणि आताची मिटिंग ही आता तारीख किती आहे, साधारणतः 18-19 तारीख आहे. मग आता मिटिंग जर त्यांनी अगोदर 4 दिवसापूर्वी घेतली चाललं असतं ना.
नाही नाही, एक तरतूद करू शकता तातडीची मीटिंग म्हणून त्या प्रश्नाच्या बाबत.
हा मिटिंग घ्यायची. मग ज्या वार्डमध्ये सदस्य आहेत, 3 सदस्य आहेत तिथं, आम्ही इलेक्टेड आहेत, not nominated, लक्षात घ्या. आणि असं असताना का
तुम्ही तीन सदस्य आहे, विरोध आला का, अडचण आली का मग सरपंच
इथं मी ग्रॅज्युएट
पळून जायचं.
आहे, अडचण आली का मग तीन सदस्यांनी मागं राहायचं, एकाला नाही उभं राहायचं.
पोस्ट ग्रॅज्युएट आहे, दुसरे सदस्य ग्रॅज्युएट आहे, मग इथल्या कामाची आम्हाला कल्पना व्हायला नको का?
आता तुमच्यासोबत
तुम्ही पत्रकार म्हणून सांगा मला, का ह्या कामाची इथल्या सदस्यांना कल्पना असायला पाहिजे की नाही?
नाही, कल्पना तर असायला पाहिजे.
कुणाला ऑर्डर दिली, किती काम आहे, कसं होणार आहे, कोणी नागरिकांनी सांगावं का हे काम असं असं होणार आहे.
सगळी कल्पना आहे, पण हे मुद्दाम विरोधाला विरोध आहे, फक्त बाकी काहीच नाही.
नाही, पारदर्शक पाहिजे. आता तुमच्यासोबत दोन सदस्य नाही तिथं, तुमचे सोबतचे दोन सदस्य नाही तिथं,
सगळं माहित आहे, सगळं माहित आहे, पण विरोधाला विरोध आहे.
हा, कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत आणि
वैयक्तिक कारणामुळे इथं ग्रामपंचायतीची
हो अण्णा,
दीपाली पाटील ह्या राजुरीला आहेत.
त्यांची भूमिका तुमच्यासारखीच आहे का?
येस, तुम्ही पत्रकार म्हणून घेऊ शकता माहिती.
सदस्य आलते सध्या. एक साहेब ऐका ना, एक माझा नागरिकांची घ्या, त्यावेळेस सदस्य कुठे गेलते,
काय आता काम चालू ठेवणार का बंद करणार, तुमची भूमिका काय असणार?
नाही, हे लोकांच्या विकासाचं काम आहे, आमच्या गावच्या चेहऱ्याचं काम आहे.
नागरिकांची घ्या, इथले सदस्य काय करतात
हे काम चांगलं झालं पाहिजे, याच्याबद्दल माझं दुमत असायचं नाही. फक्त उद्या मिटिंग घ्या, प्रोसिजरनी काम करा. त्यांचं म्हणणं आहे सरपंच करणार म्हणजे ग्रामपंचायत करून घेणार. मी स्वतः उभं राहून हे काम करून घेईल, जास्तीत जास्त काम करेल. त्यांनी जीएसटीची बिलं घ्यावी, काय अडचण नाही.
नाही उभं राहू नका, मी राहील उभी घेईल करून. तुम्ही नका राहू, मी राहील उभी, तुम्ही राहील, मी राहील उभी करून घेईल.
तुम्ही नका, तुम्ही पळून जा, तुम्ही उभं राहणार आहे आम्हाला कळाले, 5 वर्ष आम्ही तेच पाहतोय.
कशाला तुम्ही राहता? कोणीच राहू नका, मी उभं राहून करून घेते. कोणी राहू नका, मी घेईल करून. काय कशा पद्धतीनं करायचं ना, मी माझ्या पद्धतीनं करेन.
गावातले समस्या फरक गणेश समस्या आहे ना, मागच्या वेळा अशी एक समस्या, त्यावेळेस सदस्य आलते की ते विचार नागरिकांना, त्या भागातले कोण नागरिक आहे विचार, जयसिंगांना फोटे आहेत वाटते तिथले, विचारा बरं त्यांना.
तेच म्हटलं, सदस्य नाही कोणीच नका येऊ, मी एक राहते ना, मी करून घेईल, एकटी उभी राहून करून घेईल.
त्यावेळेस तू पण आला होता ना?
काय सर, काय आता भूमिका? म्हणजे प्लॅन एस्टिमेट झालंय, पण वर्क ऑर्डर आल्याशिवाय तुम्ही काम होऊन देणार नाही.
तातडीने मिटिंग घ्यावी आणि काम सुरू करावं. वर्क ऑर्डर कामाची प्रोसिजर हीच आहे की नाही?
आता जे ऑनलाईन टेंडर भरायचे काही आता ठराव देखील केले होते, त्याचे काय अजून हेच नाही.
काय होतंय, काही जे टेंडर आहेत हे इथले जे ठेकेदार आहेत ते स्वतः मॅनेज करतात. आमच्याकडे या ठिकाणी ग्रामपंचायत जे काही काम आहे ह्या कामाचं सगळ्या ठेकेदारांना ही माहिती दिली पाहिजे. आज तुम्ही ही पद्धत अयोग्य आहे आणि एक आमची प्रोसिजर अशी पाठीमागच्या मिटिंगमध्ये ठरली, ज्या त्या वार्डमध्ये सदस्य आणि सरपंच यांनी एकमेकाचा विचार विनिमय करायचा आणि तिथल्या वार्डमधले कामं करायची. मी स्वतः वैयक्तिक नवलेवाडी वार्ड असेल किंवा जांभूळपट असेल किंवा गायमुखवाडी असेल किंवा दुर्गुळपट असेल, इकडे कुठेही आम्ही हस्तक्षेप करत नाही.
जांभूळपाटा वॉर्डाचं काम नाही बंद पाडलं, ठाकरवाडी ठाकर वस्तीतलं नवीन गावठाणातलं काम बंद पाडलं गणेश भाऊ, ठाकर वस्तीतलं.
इथलं काम आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहे.
आणि ऐक ना, तू हे पण घे वर्क ऑर्डर ठीक आहे, वर हे निघालेले काय तुमचं एस्टिमेट निघालेले 6 लाख किती, 6,27,000 वर्क ऑर्डर.
पुढल्या सदस्यांनी ते विचार हेच तुम्ही सकाळी
इथून मागची सगळी कामं गावातली वर्क ऑर्डर निघालेली नाहीयेत. फार पूर्वीपासूनच जर पाहिलं तर तुम्ही 6,27,000चं काम आहे ना, ते क्वालिटी बाज करून घ्या, पण कामाला अडवायचं काम नाही. वर्क ऑर्डर उद्या पण काढ ते बोलतात ते, तुम्ही क्वालिटी बाज करून घ्या, पण कामाला आडवं येणं हा पर्याय नाहीये.
याच्याशी मी सहमत आहे. काम क्वालिटी वाज करा याच्याशी मी सहमत आहे.
इकडे जांभळ आमच्या वॉर्डामध्ये वॉर्ड नंबर 3 मध्ये जे ऐक ना ऐक ना ऐक ना भाऊ, ऐक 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 भाऊ ऐक,
नाही नाही विशाल भाऊ, काय आलंय ऐका ना, नियमानुसार त्यांची वर्क ऑर्डर झालेली नाही, पण नियमाच्या बाहेर जाऊन जर असं काम होत असेल तर?
बरं ऐक ना, सगळीच काम पहिलंच काम नाही तुम्ही क्वालिटी बाज काम करून घ्या, नाही तर काम धरा ठेकेदाराचा,
आजचं काय पहिलं काम असं का ते बिना वर्क ऑर्डरचं निघते? तुम्ही काम क्वालिटी करून घ्या ना, काम क्वालिटी करा मग विरोध करा.
वर्क ऑर्डर आधी
ते शेलारचा काम धरा.
वर्क ऑर्डर असल्याशिवाय काम कसं करणार?
नाही नाही, एस्टिमेट तर आलेलं आहे ना 6,80,000चं.
अमोल शेठ, जे वर्क ऑर्डर नाही त्याच्याकडे लक्ष नाही, सगळं त्यांनी बिल घेऊन बसले, त्याच्याकडे लक्ष नाही.
तुम्ही काम हा तू या ना
बघा ना
मग
गणेश भाऊ, तू आमचा तो रस्ता
किती जागरूक सदस्य आहे आमचे.
काय आता मग आता जे काम आमची पोरं पडत येता जाता मार्काने
बघायला वरती जो रांजणीचा रस्ता केलेला आहे ते अण्णांनी तर त्यावेळेला व्हिडिओ बनवला होता, 2 महिन्याचा रस्ता उखडला, वर्क ऑर्डरचा रस्ता.
इथं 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 फक्त ऐका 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 पत्रकार बांधव, मी तुम्हाला या
दर्जेदार काम करा.
हा दर्जेदार काम करून घ्या फक्त.
माध्यमातून सांगतो, इथं फक्त वादाचे विषय आले का सरपंचांनी उपसरपंचांनी पुढे
मसुंडीचा रोड आहे ना, उखडीने
तिकडे तो रांजणी रोड
राहायचे आणि बाकीच्या ठिकाणी सदस्यांनी अशा वेळी पळून जायचं.
ते शिंगोट्याने केला तो
अशा गावठाणमधल्या समस्या तुम्ही 2-3 वेळा आमच्या आले, त्यावेळेस सरपंच ताई मी स्वतः उभा होतो.
कामाला आडवं येणं हे चुकीचं आहे. तुम्ही दर्जेदार काम करून घ्या.
त्याच्यानंतर ती समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. समजा शिवाजी नाना वेटेकर असतील, यांनी नको त्या ठिकाणी वल्गना केल्या, शेवटी ते तयार होत नव्हते. शेवटी आम्ही त्यांच्या सर्व सगळ्या गोष्टी करून ती आम्ही ती ड्रेनेजची लाईन पूर्ण केली. त्यावेळेस पण वर्क ऑर्डर दिली नाही. संकेतला आम्ही जे गावचं आपण म्हणतो त्याला काम दिलं, म्हणजे चांगलं काम लवकरात लवकर होऊ द्या.
जे चांगलं काम होते त्याच्यासाठी समजा होत असेल तर कशाला
वर्क ऑर्डर येऊनच काम झालेलं आहे, वर्क
ड्रेनेजची
वर्क ऑर्डर
ऑर्डर देऊनच काम झालेलं आहे.
समस्या कुणालाही असं
येता राहते का? वर्क ऑर्डर येता राहते का? काम समजा 2 दिवस, समजा आता मार्च एंडिंग आहे, त्यामुळे काही तांत्रिक अडचणी येतात, त्याच्यामुळे मग काम समजा 2 दिवस हे केलं तर समजून घ्यायला पाहिजे ना एकमेकाचं. समजा
त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही स्थानिक इथलचे सदस्य आहेत, आम्हाला विचारात घेतलं जात नाही.
असलं तरी सरपंच नाही का स्थानिक?
नाही नाही, विचारात घेतलं तर पाहिजे ना.
विचारात घेतलेलं माहित आहे, सगळं माहित आहे काम, हे सगळं माहिती आहे.
ज्यावेळेस स्थानिक प्रश्न असतात, तुम्ही मागच्या वेळेस आले त्यावेळेस ते कुठे गेले होते?
काम कोणाला करायचंय, कधी करायचंय, बऱ्याच वेळा ग्रामपंचायत मध्ये विषय पण झालेला आहे, कसं आहे काम.
झालेलं आहे, कसं करायचं, कोण करणार काय?
आता हे पेवर ब्लॉक आता काही एक दिवसात एक तासात आलेले नाही.
त्यांचा असा देखील आरोप आहे ग्रामपंचायतचे
पेवर ब्लॉक काही एक दिवसात आलेली नाहीये. 8 दिवस झाले कच पडली. पेवर ब्लॉक आल्याला 4 दिवस झाले, म्हणजे 9-10 दिवसाची प्रोसिजर आहे ती.
हाच विषय आहे की मग हे अगोदर काय येऊन पडते आणि कोण टाकतंय आणि का टाकतंय?
काय आता एक तासात मटेरियल येऊन पडलं नाही.
अगोदर काय येऊन पडती कच?
नाही नाही, एक दिवसात काय मटेरियल येत.
पेवर ब्लॉक अगोदर काय येतात?
आम्ही सरपंचांच्या ताईंच्या नावावर पण काम करू शकतो, असं काही नाही. ज्यावेळेस आम्ही तिकडे शोष याचे कचराचे आम्ही सरपंच म्हणून ते काम केलेलं आहे. पण ज्यावेळेस एखादं काम करायचं असतं त्यावेळेस आम्ही ते एक लवकरात लवकर व्हावा. आणि हे जे म्हणतात, समजा हे म्हणतात उपसरपंच हे करतो, यांचा एक एक स्थानिक ठेकेदार आहे, हे तुम्हाला माहिती आहे. हे काय करतात, त्या ठेकेदाराला काम मिळावंसाठी हे प्रयत्नशील असतात. आम्ही 4 वर्ष आम्ही कधी म्हटलो नाही.
अहो, हे काय काय काम आणलेली सरपंचाला माहिती नाही.
आणि ह्या संदर्भ ऐका ना, या संदर्भामध्ये यांनी ना ई पोर्टलला जरी टाकलं तरी आमची हरकत नाही ना.
जे रोड काय काय झाले सरपंचाला माहिती नाही, कुठं काम झाले कुठं आहे. आमदार
हा, ई पोर्टल टेंडर काढावं.
ही जी निविदा आहे ही ई पोर्टलला टाकावी ना.
इथून मागे काय करायचं, आम्ही तर तेच म्हणत होतो मागच्या.
काय अडचण आहे सरपंचाला ई पोर्टलला टाकायला?
ठेकेदार पण कसं आहे, हाय जे ठेकेदार आपल्याच गावातले, बाहेर 3-4 जे ठेकेदार
ई पोर्टलला टाकायची, अख्ख्या राज्यामधल्या या ठिकाणी लोक भरतील आणि काम करतील. ई
बरोबर बरोबर.
आहे,
पोर्टल टाकायला काय अडचण आहे?
आपण सगळ्यांना कामं देतो, असं काही नाही.
बाहेरचा एकही ठेकेदार सगळ्यांना कामं देतोय.
एक तुम्ही आज बघा ग्रामपंचायत
4 ठेकेदार आहे गावातलेचे. समजा कुठून आमदाराकडून आणू, खासदाराकडून आणू, आमदाराकडून जरी काम आणली ना, एखादा ठेकेदार मनाने केला, सरपंचाला सुद्धा रस्त्यांच्या कामाला कुठं उद्घाटनाला बोलावले नाही.
आणि आताची
पण चांगलं काम होतंय ना, आम्ही विरोध केला नाही.
हॅलो पत्रकार, आताची परिस्थिती अशी आहे का तुमची आई सदस्य आहे आणि तुमच्या आईला इथं काय चाललंय हे माहित आहे का?
गावात जे काम होतंय ना चांगलं, गावात रस्ते होतात ना, करतात बा तुम्ही आणताय आमदाराकडून.
कोणतं काम होणार आहे किंवा काय? हा माझा तुम्हाला वैयक्तिक जरा असा माझ्या हृदयातून प्रश्न आहे, लक्षात घ्या.
त्यांच्या आईनं मिटिंगला यावा आणि माहिती घ्यावा.
नाही नाही, मीटिंग मध्ये याची चर्चा नाही, वर्क ऑर्डर
मिटिंगला नाही आल्यावर कसं काय माहिती मिळेल? त्यांच्या
आला पाहिजे विषय,
नाही. हा,
आईनं मिटिंगला यावा, ग्रामपंचायत मध्ये रोज यावा, सगळं माहिती घ्यावा, सगळी माहिती मिळेल ग्रामपंचायत मध्ये.
हे माझं म्हणणं आहे. म्हणजे इथं ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता डायरेक्ट काम केलं जातं,
ग्रामपंचायत मध्ये काही गावठाण कारभार नाही काही. ग्रामपंचायतचा सगळा
नाही नाही, सरपंच ताई,
ही बाब चुकीची आहे.
हा
इदालचे जे सदस्य असतील, इदालचे असो बाहेरचे असो, हा
मीटिंग मध्ये विषय झाला होता,
हा
मीटिंग मध्ये विषय घेतला पाहिजे.
विषय झाला होता
त्यांना या काम जे करायचंय याची कल्पना पाहिजे.
सदस्यांना सगळं माहित असतं.
विश्वासात
लेडीज सदस्य मी दोन दोन वेळा पाठीमागच्या मिटिंगला म्हटलं, जर आले नाही ना मिटिंगला महिला सदस्य, 500 रुपये दंड घेतला जाईल.
आमचं म्हणणं असं आहे, आजही त्यांनी ई पोर्टलवर याची निविदा टाकावी, कुणालाही काम मिळावं.
एवढी हे करूनही सदस्य मिटिंगला नाही आल्यावर त्यांच्या घरी मिटिंग घ्यायची का?
नाही नाही, जे सदस्य असतील,
सदस्यांच्या घरी मिटिंग घ्यायला जायचं का? प्रत्येकाला 500, एक आमचा शिपाई आहे, 500 रुपये दंड ठेवूनही मिटिंगला उपस्थित नाही झाले, आम्ही काय करणार?
नाही नाही, जे असतील त्या सदस्यांना काय?
मग त्यांनी समजा माहिती जी घ्यायची सदस्यांनी, नाही मिटिंगला उपस्थित तर दुसऱ्या दिवशी येऊन
गणेश भाऊ, कामावर कामावर चर्चा कर ना.
कामावर करू
चौकशी करायची ना, ताई कुठं कामं चालल्यात, काय झाल्यात.
कामावर बोल ना, कामावर बोला ताई. कामावर बोला ताई, ताई कामावरती बोलू आपण. हे काम महत्वाचं आहे. ते नंतरचा विषय येतो.
हे अतिशय महत्वाचं काम आहे.
काय ताई, आता काम पूर्ण होणार काय नेमके वर्क ऑर्डर निघणार
काम होणार, काम होणार, काम पूर्ण होणार.
म्हणजे आता होणार की वर्क ऑर्डर काढायला थांबणार आहे काय का?
नाही घेऊ ना मग तातडीची लय आहे ना वर्क ऑर्डरनी.
तातडीची उद्याच मिटिंग.
एक दिवसाने काही हे होत नाही. समजा झालं ना, अडवलंय ना, अडवू दे. ते लय वाटलं ना त्यांना मी अडवलं बा, गावाला कळू द्या बा, मी दाखवलं म्हणून काम अडवलं, त्यांना प्रशंसक होऊ द्या त्यांची.
आम्ही आमचं वर्क ऑर्डर उद्या तातडीनं मिटिंग घेऊ. आज त्यांना कळलं असेल मी लय जाल म्हणून मी काम अख्खं गाव एकीकड मी एकीक बंद पाडलं, त्यांना ते श्रेय घ्यायचे ना, घेऊ द्या.
नाही, नाही, तसा विषय नाही.
आम्ही उद्या मिटिंग लावू आणि आमच्या पद्धतीनं काम करू.
हे पत्रकार बांधव, याच्यामध्ये काम बंद पाडण्याचं श्रेय नाही, तर आमच्याकडं 4-3 4 मार्च 3 रोजी या ठिकाणी आलेले आहे.
आज समजा लागलं तर लागू द्या त्यांची पाठी इथं बोर्ड, मी श्रेय अख्खं गाव एकीकड मी काम बंद पाडलं, जे श्रेय लाटलंय ना त्यांनी लाटू द्या.
काय प्लॅन एस्टिमेट 4 तारखेला आले मार्च महिन्याच्या,
तेच म्हटलं, हा होऊ द्या त्यांना, होऊ द्या मोठ्या बापाचं.
मग 4 तारीख बरं.
मार्च महिना संपत आलाय.
तेच म्हटलं, आम्ही बारीक, त्यांना मोठ्या बापाचं होतं, आम्ही बारीक बापाचं होतो.
4 पासून आजपर्यंत मिटिंग घेतली गेली नाही बर का. मिटिंग घेऊन ते काम यावून करावं ना.
त्यांचं नाव बोर्डावर लावा, विशीवर लावा लागलं तर चव्हाण सरांनी काम बंद पाडलं म्हणून.
आणि इथं काम करण्यासाठी जेवढा निधी टाकलेला आहे, काम बंद पाडण्यासाठी निधी टाकलेला नाही. काम व्हावं, आमच्या सगळ्या गावच्या लोकांना या ठिकाणी सहकार्य व्हावं. फक्त जास्त इथं काम आहे ना, समजा 5 ब्रास होणार असेल तर ते काम जर आपण टेंडर दिलं, आधी करून घेतलं, चांगलं क्वालिटी दिलं तर 6-7 ब्रास काम होऊ शकतं, मायनसनी काम होऊ शकतं, गावचा फायदा होईल, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे.
पाच प्रश्न आहे आमचं, सगळं इस्टिमेट झाले. आम्ही 6.5 ब्रास काम होणार आहे एवढं.
परंतु कोणत्याही सदस्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम करता येणार नाही.
आता काम बंद.
एस्टिमेट आलं, प्लॅन एस्टिमेट आल्यावर त्याला त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये त्याला मंजुरी मिळण्यासाठी अगोदर ते पब्लिश करावं लागतं. पब्लिश केल्यावर जे विविध प्रकारचे ठेकेदार आहेत ते आपले ठेके भरतात.
आता तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, या वार्डचे तुम्ही काम बघता, आता तुम्हाला त्या ठिकाणी विचार घेतला नाही असं तुमचा आरोप आहे.
हां हां हो, मग ह्या ठिकाणी मी आहे, शैलेश विठ्ठल जाधव आहे, दीपाली पाटील आहे, आम्ही 3 सदस्य या ठिकाणी निवडून आलो. पण या ठिकाणी काम होताना डायरेक्ट काम सुरू केलं जातंय आणि आम्हालाही माहीत नाही कामाचं स्वरूप कसं आहे, काय आहे, त्याची वर्क ऑर्डर झाली नाही. आणि जर वर्क ऑर्डर न होता कुणी जर या ठिकाणी काम करत असेल, रस्ता जर उकरत असेल तर ती बाब या ठिकाणी चुकीची आहे.
आता रस्ता उकरलाय यांनी इथं थोडासा, परंतु जे खाली बेस आहे हा ऑलरेडी कडक आहे, याच्यानंतर डस्ट टाकली याच्यावर आणि त्याच्यावर पेवर ब्लॉक बसवणार आहे.
हां हां
आता ते कितपत ते पॅक होऊ शकतं, त्याने डायरेक्ट डस्ट पाक व्हायला सुरुवात केली, कसं इस्टिमेटमध्ये कसं प्लॅन आहे याचा?
नाही, याचं जे इस्टिमेट आहे त्याच्यामध्ये की जो खालचा जो हार्डनेस आहे त्या हार्डनेसचा उपयोग करायचा आहे. जर काही ठिकाणी हे असेल तर आमच्या अपेक्षा अशी आहे की हा रस्ता आहे तिथं मोठ्या वाहनाचे जाणं येणं असते, तिथं 60 mmचे जे काही पेवर ब्लॉक आहेत ते 60 mmचे पेवर ब्लॉक हे गाडीच्या याने तुटतील आणि नंतर त्याच्यावर ग्रामपंचायतचा मेंटेनन्स येईल. इथं 80 mmचे या ठिकाणी पेवर ब्लॉक आले पाहिजे. त्याचं डिझाईन कसं आहे, काय करणार आहे हे आम्हाला या ठिकाणी त्या ठेकेदाराकडून सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला कळायला पाहिजे. कारण हा जो चौक आहे हा आमच्या गावचा मेन चौक आहे आणि या ठिकाणी JCB येते, रेती टाकली जाते, पेवर ब्लॉक येतात आणि मग या ठिकाणी सरपंच ताईला म्हटले तर सरपंच ताई म्हणतात आपण मिटिंग घेऊन नंतर देणार.
आता वर्क ऑर्डर नाही, शासकीय रस्त्याची या ठिकाणी तोडफोड केली नाही.
हां, वर्क ऑर्डर नसताना वर्क ऑर्डर हा मग त्यासाठीच तर हे काम थांबवलं का लोकांची गैरसोय होऊ नये, रस्ता तोडला जाऊ नये. या ठिकाणी पहिल्यांदा रस्त्याची लेवल काढली पाहिजे, जागेची लेवल काढली पाहिजे, पावसाचं पाणी कसं जाणार, या ठिकाणी आमच्याकडे सप्ताह होत असतो, त्याच्या मंडपाला जागेचं काय, याचं कुठल्याही प्रकारचं काही नियोजन नाही, काहीच नाही आणि सदस्यांपुढेही नाही. आणि ते
तुमचं मत काय, काम थांबवलं पाहिजे का काम झालंच पाहिजे?
नाही, काम तर झालं पाहिजे, परंतु त्या प्रत्येक कामाला या ठिकाणी लिगल प्रोसिजर असते. ती प्रोसिजर माननीय सरपंच, ग्रामसेवक यांनी या ठिकाणी पूर्ण जर केली त्याला अडचण काहीच नाही. सगळ्या ठेकेदारांना आजही त्यांनी सांगावी, अतिशय तातडीची मिटिंग घ्यावी आणि जो योग्य पद्धतीने त्याचा अभ्यास करून काम करील अशा ठेकेदाराला ग्रामपंचायतीने काम दिलं तर हरकत नाही.
या ठिकाणी पिंपरी पेंढारचं हे पेवर ब्लॉकचं जे काम होतं, या ठिकाणी ग्रामपंचायत याच वार्डचे दत्ता चव्हाण सर व त्यांच्यासोबत असलेले सर्व कार्यकर्त्यांनी काम बंद केलेलं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतने कोणत्याही प्रकारचं वर्क ऑर्डर काढलेलं नाही, परंतु तरी देखील या ठिकाणी काम सुरू करण्यात आलेलं आहे. आता.